तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद cooperative bank.
येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत मुरबाड विधानसभा क्षेत्रासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रबळ दावेदार कालिदास देशमुख यांना सर्वानुमते उमेदवारी जाहीर करण्यासाठी कार्यकर्ता मेळावा घेण्यात आला होता. या मेळाव्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तळागाळातील निष्ठावंत कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुरबाड विधानसभा क्षेत्र राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. या विधानसभा मतदारसंघातून अनेक इच्छुक उमेदवारांनी इच्छा जाहीर केल्या आहेत. मात्र तीस वर्षांपासून राष्ट्रवादी काँग्रेसचे निष्ठावंत कार्यकर्ते म्हणून कालिदास देशमुख यांना उमेदवारी मिळावी अशी मागणी कार्यकर्त्यांनी या मेळाव्यात केली आहे. दरम्यान मुरबाड विधानसभा हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. काही वर्षांपूर्वी याच विधानसभा क्षेत्रातून किसन कथोरे यांनी राष्ट्रवादीचं यशस्वी आमदार म्हणून धुरा सांभाळली होती. मात्र किसन कथोरे यांनी राष्ट्रवादीला रामराम ठोकल्यानंतर मुरबाड विधानसभा क्षेत्राची ही जागा रिकामी झाली होती. म्हणून या जागेसाठी कार्यकर्त्यांनी कालिदास देशमुख यांच्या नावाची पसंती दिली असून कार्यकर्ते तसेच पदाधिकाऱ्यांनी सर्वानुमते या बैठकीत कालिदास देशमुख यांना आपला उमेदवार म्हणून घोषित केला आहे.
आज मुरबाड तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आयोजित मुरबाड विधानसभेतील पदाधिकारी, प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ता मेळावा, स्नेहभोजन, जो पदाधिकारी कार्यकर्त्यांचा हितगुज असते. आपल्या प प्रत्येक पक्षाच्या पदाधिकारी कार्यकर्ते कार्यकर्त्याचं म्हणणं आपण ऐकलेलं आहे. आपला पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा लोकशाही मानणारा पक्ष आहे आणि लोकशाही मार्गदर्शनाने जो आपण पुढे काम करतो, जनसेवा करतो. त्याचप्रमाणे ह्या पक्षाच्या कार्यकर्त्याचं म्हणणं ऐकलं पाहिजे की येणाऱ्या विधानसभेला आपल्याला कोण उमेदवार पाहिजे. तर या या मुरबाडच्या विधानसभेच्या आजच्या या शिवनेरीमध्ये झालेल्या मिटिंगमध्ये आम्ही सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांनी एक ठराव केलेला आहे की आमचे ज्येष्ठ नेते तसेच ज्यांनी विविध पक्षावर पदं भूषवली असे आमचे मार्गदर्शक कालिदासजी देशमुख साहेब यांचा येत्या विधानसभेला उमेदवारी देण्यात यावी पक्षाकडनं, की खरंच जर पक्षाचा उमेदवार आणि आपल्या पक्षासाठी ज्यांनी आपल्या आयुष्याची पंचवीस तीस वर्षे घालवली त्यांचा जर विचार पक्षाने केला तर नक्कीच या समान शेवटच्या घटकातील कार्यकर्त्याला सुद्धा न्याय मिळेल. आणि मी आम्ही या येत्या विधानसभेला आम्ही आदरणीय जयंत पाटील साहेब तसेच आव्हाड साहेब आणि आपल्या पक्षाचे आधारस्तंभ या देशाचे नेतृत्व आदरणीय शरद पवार साहेब यांच्याकडे सुद्धा आम्ही मागणी करणार आहेत. याचा सगळ्यांच्या वतीने आम्ही जो पदाधिकारी कार्यकर्त्याच्या वतीने जो ठराव केलेला आहे तो आताच काशीनाथजी पाटील साहेब जिल्हाध्यक्ष यांच्याकडे आम्ही सुपूर्द केला आणि नक्कीच आम्ही का कालिदास देशमुख साहेब यांना या विधानसभेत उमेदवारी नक्कीच मिळू आणि यांना विजय प्रचंड मताने विजयी करू, जीवाचे रान करू, जसं आम्ही लोकसभेला केलं तसंच आम्ही विधानसभेला सुद्धा अतिशय जोमाने काम करू आणि आपला विजय जो तुतारीचा उमेदवार असेल कालिदासजी देशमुख साहेब यांना नक्कीच विजयासाठी प्रयत्न करू. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
मुरबाड विधानसभा मतदारसंघातून आज या मुरबाड तालुक्या ठिकाणी मुरबाड तालुका राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांनी जी मीटिंग आयोजित केली होती, या सभेमध्ये आमचे जिल्हाध्यक्ष होते, सर्व ज प्रदेशीय प्रतिनिधी होते. त्यामध्ये काही कार्य कार्यकर्त्यांनी माझं नाव सुचवलं आणि त्यावरती हा ठराव शहर अध्यक्षांनी मांडला आणि विधानसभा अध्यक्ष जयराम मेहर यांनी त्याला अनुमोदन दिलेलं आहे. आणि माझीसुद्धा इच्छा आहे की आपण ही विधानसभाची निवडणूक लढवावी. हे बघा, पक्ष माननीय शरद पवार साहेब आमचे दैवत आहे. आम्ही जेवढी आज तीस पस्तीस वर्ष झाली, एकोणीसशे त्र्याऐंशी सालापासून मी राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेस पक्षाचं काम करतो आणि एवढं कार्य करताना निश्चितच आपण निष्ठावंत आहोत. कितीही वादळं आली त्याच्यामध्ये न हालता आम्ही पक्षाचं निष्ठावंत म्हणून काम केलेलं आहे. त्यामुळे पक्षासाठी निश्चितच मला न्याय देतील ही अपेक्षा आहे.
मुरबाड विधानसभा क्षेत्राचं बऱ्याच दिवसाचं प्रलंबित होती हे कार्यकारिणी त्याची आणि समोर येणारी विधानसभा, या विधानसभा क्षेत्रामध्ये निवडणूक मला वाटतं वीस सप्टेंबर या कालावधीमध्ये हे होणार आहे आणि त्याच्या माध्यमातून ही आम्ही जी बैठक लावलेली आहे आणि त्याच्यामध्ये विचार आणि इच्छुकांची देवाणघेवाण आहे. कार्यकर्त्यांना सूचना आहे, प्रत्येक आमची गट बांधणी जी आहे, येणाऱ्या निवडणुका विधानसभा क्षेत्र नाही आहे, विधानसभेमध्ये येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, बऱ्याच अशा ग्रामपंचायती येणाऱ्या आहेत आणि त्या क्षेत्राच्या निवडणुकीसंदर्भात आमची चर्चा चालू आहे. ती विधान क्षेत्रामधून जे कालिदास देशमुखांची मागणी आलेली आहे ती वर मी श्रेष्ठींकडे पाठवणार आणि श्रेष्ठी त्याचा विचार करतील. विचार श्रेष्ठीच करणार ना, आम्ही कोण खाली कार्यकर्तेच आहोत आम्ही, पण आम्ही पाठवण्याचं काम करणार. कारण शैलेश वडनेरसुद्धा काय दोनच वर्षे का कार्यकर्ता मला वाटतं शिवसेनेचा कोणाचा तरी होता पहिला आणि आता राष्ट्रवादीमध्ये करतो.
शिवसेनेतनं आपल्याकडं आला.
आणि हे गेले तीस वर्षे मी बघतोय, तीस पस्तीस वर्षे काँग्रेसमध्ये काम करतात निष्ठेने, ते तर ते श्रेष्ठी ठरवतील, मी नाही आहे.
हे मुरलेले आहेत.
हां,
दावेदारी प्रबळ आहे. ठीक आहे.
भूमिका आमचे म्हटली तर आता गटसमध्ये कामं विकास झाला नाही आहे आणि विकासाचाच मुद्दा घेऊन आम्ही पुढची निवडणूक लढवणार आहे.
शीतल मोरेसह अभय शर्मा, Metro News, मुरबाड.
अब अपना खुद का घर पाइए सिर्फ जीरो डाउन पेमेंट पर, साथ में छह महीने तक कोई ई एम आई नहीं भरना है। है ना कमाल का ऑफर? तो आज ही संपर्क कीजिए Shankar Heights nine zero zero four three five seven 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 two, seven two one nine seven one seven seven zero one. तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा एकशे पंचावन्न एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा चड्ढा रेसिडेन्सी वांगणी. संपर्क क्रमांक नऊ तीन पाच पाच एक पाच चार एक पाच चार.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये C T scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे under doctor Vivek Agarwal sir, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, सी जी एच एस आहे, central government health scheme, plus E S I सीचे पेशंट्स जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर वन तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे सात पाच एक सात शून्य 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 पाच दोन पाच. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.